नमस्कार, TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी, आपल्याशी मनमुराद गप्पा मारण्यासाठी डॉक्टर जगन्नाथ पाटील हे आलेले आहेत. राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांच्या शैक्षणिक कार्याची, त्यांच्या संशोधनपर कार्याची दखल घेतलेली आहे आणि चंबूखडी ड्रीम्स असं हे त्यांचं पुस्तक, आत्मचरित्रपर हे मराठी साहित्य क्षेत्रामध्ये एक दखलपात्र झालेलं आहे. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा आणि विवा शिरवाडकर तथा तात्या यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या नाशिकच्या प्रतिष्ठित अशा सबाना या साहित्यिक संस्थेचा पुरस्कारही त्याला लाभलेला आहे. सर, आपलं स्वागत. आपला सर्व हा प्रवास जो सुरू झालेला आहे तो चंबूखडी म्हणजे तुम्ही तुमचं बालपण विसरलेला नाही आणि एका प्रतिष्ठेची शाळा होती जिल्हा परिषदची आपल्या शिंगणापूरला चंबूखडीच्या गणपती शेजारी, तर तिथनं प्रवासापासून सुरू झालेला आहे. त्यामुळे त्या त्या आठवणी, ते ऋणानुबंध जपतच आपण चंबूखडी ड्रीम्स असं हे नाव या पुस्तकाला देऊन हिची यावर ते आपल्या भावना, आतापर्यंतचा प्रवास कथन केलेला आहे. काय नेमकी त्यामध्ये?
नमस्कार राजा भाऊ आणि नमस्कार TV next मराठीच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार. आणि चंबूखडी ड्रीम्स बाबत चर्चा करण्यासाठी आणि त्या अनुषंगानं दर्शकांशी काही गप्पा मारण्यासाठी आणि काही आपण म्हणूया की टिप्स द्याव्यात किंवा चर्चा करावी या उद्देशानं आपण मला बोलावलं. आणि या चंबूखडी ड्रीम्सच्या बाबत जर बोलायचं झालं आणि तुम्ही असंही बोलता बोलता म्हणाल की एवढ्या लवकर म्हणजे हे प्रकाशित झालेलं आहे, म्हणजे जनरली पुस्तकं जी आहेत ती सर्वसाधारणपणे माणसं, व्यक्ती पूर्णतः रिटायर झाल्यानंतर आणि 60 नंतर किंवा 70 नंतर सक्रिय आयुष्यातून रिटायर झाल्यानंतर लिहावी अशी पद्धत असते. परंतु ती मध्येच मी 50च्या आतल्याच हे लिहायचा जो काही उपक्रम केला, ते मला सांगायचं होतं की चंबूखडी ही राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन या कोल्हापूरच्या बाजूलाच असलेल्या चंबूखडीच्या पायथ्याशी वसलेल्या जिल्हा परिषदेची शाळा आणि फार मोठी स्वप्न घेऊन त्या तत्कालीन जे काही नेते होते जिल्हा परिषदेच्या काळातील मोठे मोठे दिग्गज होते, त्या सर्वांनी आपल्या जिल्ह्यातून समाजातले एक वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत घडवायचे. म्हणजे IAS असतील, IPS असतील, काही डॉक्टर्स असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत घडवायचे, जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलं घेऊन निवडायचे. या परंपरेतून आणि या विचारातून ती शाळा सुरू झाली आणि बरीच वर्षे तशी चालली देखील. अनेक IAS, IFS, IPS हे या संस्थेने दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणी माझ्या जडणघडणीची महत्वाची वर्ष गेली, 6 वर्षे अशा या शाळेमध्ये. आणि मग त्याला जे काही म्हणता येईल की त्याच्यातून मला जे काही मिळालं त्या शिदोरीतूनच मी जगभरातला जो काही प्रवास आणि अचिव्हमेंट्स करू शकलो. आणि मला असं वाटलं की हे जर मी लवकर शेअर नाही केलं, म्हणजे मी अनेक समस्यांना तोंड दिलं. एक कोल्हापुरी ग्रामीण भागातून आलेला मुलगा, मराठी शाळेतून शिकलेला मुलगा, वडिलांचं छत्र हरवलेला मुलगा, कुठलीही आर्थिक पार्श्वभूमी नाही, आई निरक्षर, युद्ध विधवा, 1971च्या युद्धामध्ये वडील वारलेले, अशा सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना देखील त्या एका चंबूखडी च्या पायथ्याशी वसलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेनं मला जी काही शिदोरी दिली, तिथल्या शिक्षकांनी जे काही दिलं, त्याच्या आधारावरती मी केवळ देशच नव्हे तर जगभर अनेक मोठमोठ्या अचिव्हमेंट्स करू शकलो, जगभरातल्या अनेक संस्थांचं अध्यक्षपद भूषवू शकलो. तर हे करण्यासारखं आहे. भारतातील आणि कोल्हापुरातील, महाराष्ट्रातील सर्व युवक जे आहेत, युवती आहेत, ते कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी देखील आपली स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि ते करू शकण्यासाठी त्यांच्यासमोर काहीतरी एखादा मार्गदर्शक विचार असावा, एक दीपस्तंभ असावा. आणि केवळ दीपस्तंभ असू नये तर त्याच्यासाठी एखादं टूलकिटही असावं की कुठली कुठली कौशल्य आपल्याला पाहिजेत, काय आपण शिकायला पाहिजे, काय करायला पाहिजे. म्हणजे इंग्रजी वगैरे बरीचशी चर्चा होत असते. तर त्याच्यामध्ये हे मी म्हटले की मातृभाषेवरचं प्रेम 100% पाहिजे, परंतु जगभर तुम्हाला जर करिअर करायचं असेल, व्यापार करायचा असेल, काही करायचं असेल तर मग इंग्रजीला पर्याय नाही. तर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, संवाद, त्या सर्व याच्यामध्ये मी पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून संघर्ष करणारा, धडपडणारा आणि स्वप्न उराशी बाळगणारा जो युवक आहे त्याच्या समोर काहीतरी एक ठोस असा विचार असावा आणि त्याच्या हातात काहीतरी एक टूलकिट असावं.
अनुभवात आलेले आहेत.
या उद्देशातूनच मी चंबूखडी ड्रीम्सची निर्मिती केली.
चंबूखडी ड्रीमचा प्रवास हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि फक्त कोल्हापूर नाही तर प्रत्येक मराठी माणसाला किंवा भारतीय माणसाला अभिमानास्पद वाटावा असं तुम्ही पहिले भारतीय आशिया पॅसिफिक असा जो 60 देशांचा समूह आहे त्यांच्या शैक्षणिक संस्थेचा अध्यक्षपदी बसवलं, 2 आंतरराष्ट्रीय संस्था तुम्ही अध्यक्षपद बसवलेले आहेत. तो प्रवास कसा होता किंवा त्या संस्थेचं काय बॅकग्राऊंड आहे?
तो प्रवास मला त्याच्यातले काही रंजक गोष्टी सांगता येईल. त्याच्यामध्ये संघर्ष होताच आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा भाग होता म्हणजे चिकाटी. जी एखाद्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेल्यानंतर केवळ पाट्या टाकणे हे काम तुम्ही केलं नाही पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा संदेश मी माझ्या शालेय जीवनापासून, माझ्या आईकडून शिकलो होतो, माझ्या शिक्षकांच्याकडून शिकलो होतो. आणि जेव्हा मला राष्ट्रीय स्तरावरती नॅक सारख्या राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रत्यायन परिषद ही जी राष्ट्रीय स्तरावरची संस्था आहे त्या संस्थेमध्ये 20-22 वर्षापूर्वी मी जेव्हा सहाय्यक सल्लागार म्हणून नियुक्त झालो, तेव्हा मी माझ्या उराशी धरलं होतं की आपण हे एखादं सरकारी पद उपभोगायला आलो ही भावना नाही धरायची, तर आपल्याला काहीतरी करून दाखवायचं या क्षेत्रामध्ये आणि झोकून देऊन काम करायचं. आणि त्याच भावनेनं मी राष्ट्रीय स्तरावरती काम केलं आणि म्हणून फारच लवकर मला आंतरराष्ट्रीय स्तरावरती या एशिया पॅसिफिक क्वालिटी नेटवर्क संस्थेमध्ये काम करायची संधी मिळाली. आणि तिथे देखील पाट्या टाकायच्या नाहीत, नवीन काहीतरी प्रकल्प करायचे, नवीन काहीतरी योजना आणायच्या, हे करत राहिलो. आणि त्यामुळे मग हळूहळू नेटवर्क तयार झालं. म्हणजे संपूर्ण या 60 देशांच्या मध्ये अतिशय जवळचे मित्र म्हणता येतील असे प्रत्येक संस्थेचे उच्च शिक्षणातल्या गुणवत्ता संस्थेचे जे अध्यक्ष असतील, जे कोणी संचालक असतील, हे बऱ्याचशा ह्यातल्या संस्थांचे तर तुम्हाला आश्चर्य वाटेल राजाभाऊ की काही संस्थांचे अध्यक्ष जे आहेत ते त्या त्या देशाचे प्रधानमंत्री, उपप्रधानमंत्री असे सुद्धा आहेत. म्हणजे मी जे APQN आणि इन्क्वा हे या दोन आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये निवडून आलो ऍक्च्युअली, त्या सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी राष्ट्रीय स्तरावरती, जसं BCCIची जी ग्लोबल संस्था आहे त्यांचे प्रतिनिधी वोट करतात, तसेच या संस्थांसाठी सुद्धा त्या त्या देशाचे प्रतिनिधी वोट करतात.
उडकर.
तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे कंबोडिया देश आहे, तर त्या कंबोडियाचे उपपंतप्रधान हे ते मतदान करतात. आणखी काही देशामध्ये ते शिक्षण मंत्री त्याला मतदान करतात, काही ठिकाणी त्यांच्या UGC chairman मतदान करतात.
एवढं मोठं. हा,
तर एवढ्या मोठ्या स्तरावरची ही संस्था आहे आणि त्या ठिकाणी मी एक भारतीय म्हणून जाऊन उभा, आणि ते भारतातल्या कुणालाही आतापर्यंत जमलं नव्हतं. किंबहुना आंतरराष्ट्रीय संस्था जी आहे त्या ठिकाणी तर भारत नव्हे, आशिया खंडातील कुठलीही व्यक्ती त्या संस्थेच्या स्थापनेपासून 25 वर्षामध्ये अध्यक्ष होऊ शकलेली नव्हती. अमेरिका, इंग्लंड किंवा भारत, ऑस्ट्रेलिया याच्या पलीकडे कोणी अध्यक्ष ते होऊच द्यायचे नाहीत.
तो तो ट्रायंगल तुम्ही बुडून काढला.
हा, असं तो सगळा चक्रव्यूह आहे तो मी यशस्वीपणे भेदला. सर्व देशांचा, म्हणजे आशियामधले असतील, आफ्रिकातले असतील आणि इव्हन काही युरोपातल्या देशांनी मला सपोर्ट केला आणि मी तिथे जाऊ शकलो. म्हणजे थोडक्यात काय, जागतिक इथं आपण जातीबद्धाबद्दल बोलतो, वर्णव्यवस्थेबद्दल बोलतो, आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे फार गंभीर होतं, म्हणजे तिथं गोष्टी रेशियल होतात. तर त्या अशा ठिकाणी सुद्धा सगळ्या लोकांना एकत्र आणून मी काहीतरी एक किंवा पहिली नॉन व्हाईट ज्याला म्हणता येईल, अश्वेत व्यक्ती पहिली त्या संस्थेच्या अध्यक्षपदावरती जाऊन बसली, हे मी करून दाखवलं. त्याच्यातून मेसेज मिळाला लोकांना की हे होऊ शकतं, हे पॉसिबल आहे.
त्याचबरोबर जपान देशानेही, जो प्रयोगशील असा देश आहे, त्यांनी तुम्हाला एक वर्ष बोलवलं होतं, तुम्ही तिथे एक वर्ष राहून प्रवास करून तिथेही चांगलं आपलं भरीव योगदान दिले. तर तो सगळा अनुभव कसा होता?
ती एक मला वाटते फार व्यक्तिगतदृष्ट्या सुद्धा माझ्या दृष्टीनं मानाची गोष्ट होती, आमच्या संस्थेच्या दृष्टीनं सुद्धा. आणि पहिल्यांदाच असं घडलं होतं की बाबा जपान ही संस्था, म्हणजे शक्यतो जपानचे लोक एवढे प्रगत आणि एवढ्या उच्च स्तरावरती काय म्हणजे त्या जपानची जपानच्या उच्च शिक्षणावर काम करणारी, त्याच्या गुणवत्तेचा काम करणारी संस्था आहे. आणि जपान म्हणजे जगातला गुणवत्तेचा मापदंड समजला जातो. जर एखादी गोष्टीची गुणवत्तापूर्ण आहे तर ती जपानीच असणार, अशा प्रकारचा आपण जपानबद्दल उल्लेख करतो.
हो.
तर त्या देशानं मला त्यांच्या उच्च शिक्षण गुणवत्ता संघटनेसाठी विशेष सल्लागार म्हणून बोलवलं एक वर्षासाठी.
वा.
आणि त्यांची जी पद्धती आहे ते कशा पद्धतीनं विद्यापीठांचं मूल्यांकन करतात, कशा पद्धतीनं कॉलेजेसच्या इम्प्रुव्हमेंटसाठी काम करतात, त्याच्यामध्ये सुधारणा कशा करता येतील आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती कशा पद्धतीनं बेंचमार्क करता येईल, यासाठी त्यांनी मला बोलावलं होतं. खूपच अभिमानाचा आणि आनंद वाटणारा क्षण होता. माझ्या दृष्टीनं मला शिकायला जास्त मिळालं तिथं असं मला वाटतं की म्हणजे जपानमध्ये तुम्ही प्रत्येक केवळ विद्यापीठात आणि शाळेत नाही शिकत, जपानमध्ये तुम्ही रस्त्यावर शिकता, जपानमध्ये तुम्ही रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती शिकता, जपानमध्ये तुम्ही प्रत्येक टॉयलेटमध्ये शिकता, जपानमध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी शिकतच असता.
हो.
कारण आपण जे जे काही करायला नको पाहिजे इथं ते सगळं करत असतो. आणि त्या ठिकाणी बघायला मिळतं की म्हणजे शिंजुकू नावाचं स्टेशन आहे जपानमधलं, की जगातलं सगळ्यात मोठं रेल्वे स्टेशन, 3 मजली रेल्वे स्टेशन आहे, अंडरग्राऊंड, ओव्हरग्राऊंड आणि त्याच्यावर म्हणजे लाखो लोक एकाच दिवशी त्या शिंजुकू स्टेशनवरती ये जा करत असतात.
अरे वा. इजा करत
प्रचंड हे असतो. परंतु तिथं जर गेलात तर तुम्हाला कोल्हापूरच्या CBS वरती जेवढा गोंगाट आहे तेवढा सुद्धा ऐकायला मिळणार नाही. म्हणजे त्या माझ्या पुस्तकात मी लिहिलंय की तिथं लोकांचा आवाज जो येतो स्टेशन्सवरती तो तोंडाचा नाही येत, फक्त पदरव, तुमच्या पावलांचा फक्त आवाज येत असतो.
पावला का?
स्पीडनं लोक जात असतात ह्या ट्रेनमधून त्या ट्रेनमधून, ह्या फलाटावरून त्या फलाटावरती, सगळं चालू असतंय. पण कुठंही गोंगाट नाही, गर्दी नाही. आपल्या ट्रेनमध्ये गर्दी तेवढीच असते. म्हणजे एवढा प्रकार आहे की तिथं काही ठिकाणी रेल्वेच्या डब्यामध्ये लोकांना बसवण्यासाठी पुशर्स असतात. तो एक तिथं तो एक जॉब आहे <laughs> की पोस्ट आहे, ते थांबली आणि भरली की लोक जास्तीत जास्त बसावे म्हणून ते काठावरच्या लोकांना ढकलायचं काम ते करतात.
ढकल, हो, ढकल, हो. कधी कधी युट्यूब पुशर म्हणजे पोस्टच आहे ती. हा, हा. हो.
आणि ते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते लोक एकमेकाला ढकलून घेतात.
हा, हा.
ते एकमेकाला ढकलत नाही त्यातले लोक, बाहेरचा जो पुशर आहे तोच फक्त ढकलतो.
हा, हा. बाहेर, हा.
आणि आता ह्याच्यापेक्षा जास्त ढकलता येत नाही असं झालं की मग ते डोर बंद होते.
बंद.
तर एक जपानमध्ये जाणं हा एक तुम्हाला समृद्ध करणारा अनुभव आहे. तिथं तुम्हाला समृद्ध होतो, पण इथं आल्यानंतर अस्वस्थ होतं. देशामध्ये आल्यानंतर तुम्हाला अस्वस्थ होतं की अरे बापरे, हे इथं कितीही म्हणजे माझ्यावर माझं कुटुंबही तिथं राहिलं होतं. माझी मुलगी छोटीशी तिथं तेव्हा होती, 5-6 वर्षाची होती. तर ती त्या एका वर्षाचा तिच्यावरती एवढा इम्पॅक्ट झालाय की ज्या वेळेला ती इथे येते कुठेही आणि तिला कचरा दिसतो, गोंगाट दिसतो, बेशिस्तपणा दिसतो, तर ती त्यावेळेला इरिटेट होते. ती म्हणते काय आहे पप्पा हे, हे जपानमध्ये असं अजिबात नाही, सगळं कसं स्वच्छ, असं रस्ते म्हणजे आताच सकाळीच रंगवलेले आहेत, इतपत स्वच्छ असतात.
हम्म. बरोबर, हा. इतपत स्वच्छ.
आणि कुठे गोंगाट नाही, कुठे काही कोणा एकमेकाच्यावरती आवाज करून ओरडत नाही. त्यामुळे फार एक प्रचंड कल्चरल एक्सपिरियन्स आहे जपान हा. आणि मला वाटतं खूप भारतानं त्याच्याबद्दल शिकायला पाहिजे, म्हणजे इतकं आपण शिकण्यासारखं आहे.
जपान म्हटलं की आपण हिरोशिमा नागासाकी बघतो, म्हणजे एवढं विध्वंस होऊन त्या विध्वंसात त्यांनी सकारात्मकता घेतली आणि बोन्सायपासून सगळे वेगवेगळे हे लागले.
अगदी अगदी.
तर तुम्ही त्या दोन्ही ठिकाणाला भेट दिली असेल तर तसा तिथला काय अनुभव होता?
मी प्रत्यक्ष हिरोशिमा आणि नागासाकीला भेट देऊ शकलो नाही, त्याचं नियोजन होतं, पण नेमकं त्याच कालखंडामध्ये कोरोनाची लहर आली आणि आणि त्या त्या काळामध्ये आम्हाला इकडे परत यायला लागलं.
आणि सगळं मर्यादा आली.
परंतु ते मी विचारलं खूप जणांना की हे कसं काय, म्हणजे आपल्याकडं सुडाची भाषा एवढी असते की किरकोळ जरी काही झालं तरी लगेच आपण शस्त्र उपसून गँग काढून किंवा करून किंवा एक सपवीन, कोल्हापूरच्या भाषेत बोलायचं काय सपवीन, किंवा अशा प्रकारची टेंडन्सी लोकांच्या मध्ये असते.
हो. रागानं बघतोस काय रागानं बघतो. हा. हो.
व्यक्तिगत पातळीवरती, पक्ष पातळीवरती, संस्था पातळीवरती प्रचंड मोठं सुडाचं एक प्रकार असतं. माफ करणे हा शब्द आपल्याकडे नाहीये. मी त्यांना विचारलं कसं काय हा लाखो लोकांचा एकाच वेळा मृत्यू झाला आणि ते ज्या हा बेचिराग झालं, ते अनेक वर्षे लोकांनी त्याचा त्रास भोगला, कॅन्सर लोकांना अनेक पुढचे झाले.
बेचिराग झाली सगळी दोन.
एवढं झाल्यानंतर तुम्ही तो एपिसोड विसरून गेला आणि अमेरिकेशी मैत्री केली. आणि खरं म्हणजे तिथून नंतरच्या मधल्या अमेरिकेकडून जी मैत्री झाली त्याचा त्यांनी सकारात्मक वापर करून घेतला. आज जगातलं त्यानंतरचं सगळ्यात मोठं मार्केट जपानचं हे अमेरिका आहे.
हा.
जपानची सगळी सुरक्षा जी आहे, सिक्युरिटी, मिलिटरी सिक्युरिटी, हे सगळी अमेरिकाच बघतं.
हो.
म्हणजे एक माफ करण्याचा निर्णय घेऊन त्यांनी पुढच्या अनेक पिढ्यांच्या कल्याणाची व्यवस्था करून ठेवली.
कल्याणाची.
तेच जर त्यांनी ठरवलं असं नाही आपण माफ करणार नाही, आम्ही पण एक गुप्तपणे बॉम्ब बनवू आणि अमेरिकेला उडवून टाकू, काय झालं असतं? तर ते जपान्यांच्याकडून ही गोष्ट मात्र त्यांनी मला सांगितलं की आमचं ते, आणि ते म्हणून ते बुद्धा, जपानच्या आणि भारताच्या मध्ये कॉमन असलेली जी गोष्ट आहे ना ती म्हणजे शांतता आणि क्षमा आणि शांतता.
शांतता आणि बुद्ध, क्षमा आणि शांतता.
म्हणजे बुद्धाचं जे कल्चर आहे ते फार त्यांनी आपण बुद्ध आपल्या काय म्हणतात त्याला भारतीय महाखंडातला, तिथून त्याचा विचार केला, सगळं ठीक आहे. परंतु आजच्या घडीला आपल्या आचरणात जर कुठं जास्त आणत असतील तर ते मला वाटते ते जपानमध्ये जास्त आणतात.
तो तुझा भाग
आणि ते आता आपण उलट त्यांच्याकडून <laughs> कदाचित घ्यायला पाहिजे असं दिसते.
पुन्हा एकदा घ्यायची गरज आहे. हो, हो. जसं विपश्यना परत गोयंकांनी श्रीलंकेतनं परत आपल्याकडे आणली, तसा हा सगळा प्रकार आहे. तर चंबूखडी ड्रीमच्या बद्दल सगळ्यांनीच चांगलं साहित्यिकांनी लिहिलेलं आहे, सगळ्या समीक्षकांनी चांगलं लिहिलं आहे. महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकमत असेल, पुढारी असेल, सर्व वृत्तपत्रांनी असेल, ती चांगली दखल घेतलेली आहे. तर ह्या पुस्तकाचा दुसरा भाग येणार आहे किंवा याचं हिंदी इंग्रजी आवृत्ती कसं तुमचं पुढचं काय नियोजन आहे?
या पुस्तकाच्या दोन आवृत्ती अगोदरच निघालेल्या आहेत आणि त्या जवळपास सगळ्या संपलेल्या आहेत. त्यामुळे कदाचित तिसरी आवृत्ती याची येईल, पण त्याहीपेक्षा जाऊन त्याची हिंदी आणि इंग्रजी या संदर्भातली खूप मागणी आहे, त्यामुळे कदाचित हिंदी आणि इंग्रजी आवृत्ती लवकरच येईल. दुसरा भाग मात्र लगेच नाही येणार आहे. म्हणजे मी असं समजतो की तो हा जो काही कालखंड होता हा कालखंड एक आयुष्यातलं एक इनिंग म्हणून आपण याला समजायचं असं माझ्या दृष्टीने आहे. आणि दुसऱ्या कालखंडामध्ये मला काहीतरी वेगळं करायचं आहे. मी या पुस्तकामध्ये तुम्ही बघितलं असेल बकेट लिस्ट लिहिलेली आहे.
बकेट शेवटी काय करायचं?
की शेवटच्या काही टॉपिकमध्ये मला काय करायचं आहे, त्या बकेट लिस्टमध्ये अनेक चित्रविचित्र गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये अनेक अनेक एक माझ्या व्यवसायाशी, व्यवसाय म्हणण्यापेक्षा माझ्या जो विषय आहे म्हणजे मीडिया, माझं ग्रॅज्युएशन, PhD वगैरे सगळी मीडियामधली, त्यामुळे मला असं वाटतं या क्षेत्रामध्ये अजून जे करायचं राहून गेले, मला जॉकी, रेडिओ जॉकी व्हायचं होतं ते राहून गेले, मला काही फिल्म काढायच्या होत्या ते राहून गेले, ते करायचं आहे वगैरे वगैरे, ते सगळं ठीक आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन शिक्षण क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये काहीतरी मूलभूत असं काम करावं आपल्या जगभरातला अनुभव घेऊन, की जेणेकरून काहीतरी आयुष्य, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये संपूर्णपणे बदल येऊ शकेल. ह्याचं जगभरातलं जे काही माझं संचित आहे त्याचा वापर करून आपण त्याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युट करू शकतो, शिक्षणाच्या मध्ये काय करू शकतो. आणि अलीकडच्या काळामध्ये एक नवीन ज्याला म्हणता येईल, ह्याच्यात पण त्याचा उल्लेख येतोय पण तो प्रकर्षाने येत नाही, तो म्हणजे पर्यावरणासंदर्भामध्ये, कारण जग विनाशाच्या उंबरठ्यावरती आहे.
पर्यावरण आणि वृक्षारोपण तुमचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तुरंबे गावात आणि तुमच्या शहीद शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याच्या घरात जाऊन झाड लावता, परत पाल तिथं सुद्धा मोठं जंगलच करायचं तुमचं स्वप्न आहे, तर तो कसा काय प्रयोग आहे काय?
हा, बरोबर. 25,000 पेक्षा जास्त झाडं आम्ही गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये लावलेली आहेत आणि 10 ते 15,000 अशी जी अनेक वर्षे जुनी आहेत अशांचं संरक्षण, म्हणजे एक अतिशय युनिक असा प्रकारचा बायोडायव्हर्सिटी म्हणजे प्रकल्प, जेणेकरून वेस्टर्न घाट, पश्चिम घाटातील जी जी काही सगळी दुर्मिळ विनाशाच्या मार्गावर असलेल्या सगळ्या वनस्पती एकत्र आणून त्याचं संवर्धन करण्याचा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट, बेरीलँड प्रोजेक्ट नावाचा मी गावाकडं गारगोटीच्या जवळ भुदरगडच्या परिसरात जी जागा आहे त्या ठिकाणी शहीद संस्थेच्या माध्यमातून आपण तो करत आहोत. आणि सगळ्या जगाला एक पथदर्शी व्हावा प्रकल्प, की बाबा एखादी शिक्षण संस्था पर्यावरणासाठी काय करू शकते आणि लोकांच्या घराघरापर्यंत जाऊन त्यांना त्यांचं परिवर्तन कसं करू शकतो, हा तो एक प्रकल्प आहे.
शहीद शिक्षण संस्था तुरंबे या तुमच्या जन्मगावात चालू आहे आणि मौनी विद्यापीठ असं एक ग्रामीण भागातलं विद्यापीठ चालू करण्याचा एक मोठा प्रयोग परिवार हा सगळा भुदरगड तालुक्यातून झालेला आहे. तर त्या सगळ्या प्रेरणा घेऊन किंवा जन्मगावात ही संस्था चालू आहे तर ती अल्पावधीतच सगळीकडे माहिती पण झालेली आहे. मुंबई पुण्यापर्यंत सगळे आपले विद्यार्थी विद्यार्थी गेलेले आहेत आणि SNDT सारख्या मोठ्या संस्थेनं एक अपवाद करून किंवा सगळं टाकून सुलाखून हे सेंटर कोल्हापूरला आपल्याला दिलेलं आहे तुरंबे गावामध्ये, अशा ग्रामीण भागामध्ये. तर त्याच्याकडे आपण कसं पाहता आणि काय अपेक्षित आहे आपण पुढे आहेत?
ह्या तिटव्यातील शहीद शिक्षण प्रसारक मंडळाशी माझा असलेला संबंध हा मुख्य मार्गदर्शक म्हणून, त्यांचा एक मेंटॉर म्हणून गेल्या काही वर्षापासून आहे. आणि ते माझं जन्मगाव आहे तिटवे, माझ्या आईंचं तिथं वास्तव्य आहे. ते हे करण्यापाठीमागचा एक हेतू जो होता तो प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये उच्च शिक्षणाचं एक चांगलं मॉडेल की ज्याच्यामध्ये ज्या गोष्टी ग्रामीण भागात नसतात, सुविधा नसतात, गुणवत्तेवरती फोकस नसतो, अशा बऱ्याचशा गोष्टींचा अभाव जो आहे तो अभाव दूर करून ग्रामीण भागातून पथदर्शी काम व्हावं या उद्देशानं मी माझा जेव्हा केव्हा मी कोल्हापूरला येतो तेव्हा माझा बराचसा वेळ हा या संस्थेसाठी देत असतो. कारण अशा प्रकारची छोटी छोटी बेटं जर मग इकडं इतरत्र उभं राहिली तर कदाचित त्यांना म्हणजे केवळ भाषण देण्यापेक्षा स्वतः आपण काहीतरी कृती केली पाहिजे या उद्देशातून त्या संस्थेकडे लक्ष देऊन की त्याची ग्रोथ कशी होईल ते मी पाहतोय. आणि खरंच सांगायला आनंद वाटतो की नॉन कन्व्हेन्शनल अशा प्रकारचे जी कॉलेजेस आहेत आपले, इंजिनिअरिंग असेल किंवा प्रोफेशनल वेगवेगळे कॉलेजेस आहेत, त्यांचा अपवाद वगळता मला वाटतंय हे शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय हे एक असं महाविद्यालय आहे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या पठडीमध्ये मोडणारं, जे महिला असलं की ज्यांनी 150 पेक्षा जास्त मुली या TCS, Infosys अशा प्रकारच्या MNCs आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या मध्ये, आणि गंमत म्हणजे त्या ज्या मुली आहेत त्या सगळ्या मुली वाड्या वस्त्यातल्या मुली आहेत.
मोठ्या आंतरराष्ट्रीय, हा
म्हणजे एखादी मुलगी पाटेकरवाडीची आहे, कुठली मुलगी लोटेवाडीची आहे, एखादी मुलगी पालक, म्हणजे वाड्या ती प्रॉपर गावं पण नाही. अशा वाड्या वस्त्यातल्या मुलींना ऊर्जा देण्याचं, त्यांना बळ देण्याचं आणि त्यांना एवढ्या मोठ्या कंपन्यामध्ये प्लेसमेंट हे होऊ शकतं ग्रामीण भागामध्ये. 3000 पेक्षा कमी लोकवस्ती असलेल्या एखाद्या खेड्यामध्ये अशा प्रकारची उच्च शिक्षणाची संकल्पना रुजू शकते आणि ती वाढू शकते. आज जवळजवळ जिल्ह्यातल्या 120 गावातल्या मुली त्या ठिकाणी येतात, 1000 पेक्षा जास्त.
हा.
तर हे मला वाटतं एक स्वप्न आहे आणि अशा प्रकारची स्वप्न मग इतर ठिकाणी फुलावीत ग्रामीण भागामध्ये. शहरामध्ये जे एक केंद्रीकरण झालेलं आहे उच्च शिक्षण संस्थांचं आणि मग त्याच्यातून होणारी कॅपिटेशन, त्याच्यामध्ये म्हणजे केवळ श्रीमंतांनाच या संधी ज्यांच्याकडे आहे त्यांना ते मिळावं, याच्यापासून दूर जाऊन ग्रामीण भागामधल्या टॅलेंटला देखील वाव मिळावा म्हणून ते एक मॉडेल म्हणून मी त्याच्याकडे बघतोय. आणि मला वाटतंय त्या काही काळामध्ये अशी मॉडेल्स देशभर निर्माण करण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्याकडे माझं लक्ष असेल.
आता मुला समारोप दोन प्रश्न आहेत की सामाजिक सार्वजनिक क्षेत्रात तुम्ही अगदी गल्ली ते दिल्ली नाही तर गल्ली ते अगदी विश्वव्यापी काम करत आहात, तर ह्या सगळं कोणते सामाजिक तुम्हाला अस्वस्थ वाटतात आणि ते तुम्हाला कार्यरत ठेवतात, असे सामाजिक कुठले समस्या वाटतात जे अस्वस्थ करणारी आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सक्रिय राहता, असं कोणते विषय आहेत किंवा अशी कोणती समस्या वाटते सार्वजनिक?
बरोबर. तो माझा म्हणजे काय म्हणतात एक चिंतेचा विषय ज्याला म्हणता येईल, एखाद्या संवेदनशील माणसाला जी चिंता वाटावी, काळजी वाटावी, ज्यांना हे सगळं जवळून बघितलेलं आहे त्या काळजी वाटत असणारा महत्वाचा विषय जो वाटतो तो म्हणजे आजच्या युवकांचं जे काही विशेषतः आपल्या ग्रामीण भागातील, पश्चिम महाराष्ट्रातील असेल, आणि जनरली महाराष्ट्रातील सुद्धा म्हणता येईल, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही फरक आहेत. पण हे जे मी युवकांचं वास्तव बघतोय कारण मी दक्षिणेमध्ये राहतोय गेली अनेक वर्ष, मी बेंगलोर 22 वर्षाहून जास्त बेंगलोरला आहे. दक्षिणेमधली राज्य मी सगळी पाहतोय. त्या ठिकाणी शिक्षणाविषयी असलेली पालकांची प्रवृत्ती, युवकांची प्रवृत्ती, तिथला गुणवत्तेचा दर्जा आणि इथे पुणे, मुंबई आणि काही अशी पॉकेट सोडली तर ग्रामीण भागामध्ये असलेली परिस्थिती, आणि यावरून मला खूपच काळजी वाटते. म्हणजे ती काळजी अशा प्रकारची आहे की शिक्षणातल्या संख्या खूप वाढलेली आहे. आपल्याकडे कॉलेजेसची प्रचंड संख्या आहे, शाळांची संख्याही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, म्हणजे अक्षरशः पेव फुटलंय असं म्हणता येईल आपल्याला. परंतु त्याच्यातून गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही आणि जे काही शिक्षण मिळतोय त्याच्यामधून एम्प्लॉयमेंट किंवा मिनिंगफुल लाईफस्टाईल ज्याला म्हणता येईल, केवळ एम्प्लॉयमेंटच असं पाहिजे असं नाही, त्यांनी एंटरप्रिनर व्हावं, त्यांनी चांगल्या सोशल सेक्टरमध्ये काम करावं, वेगवेगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. परंतु त्याच्यामध्ये जाणाऱ्यांची संख्या वेगवेगळी जे राष्ट्रीय स्तरावरती सर्वे झालेले आहेत, म्हणजे अगदी इंजिनिअरिंगच्या बाबतीत जे असोचॅमचा एक सर्वे आहे ते तर असं म्हणतात की 75% जे इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स बाहेर पडतात इंडियातले ते 75% एम्प्लॉयेबल नाही आहेत.
एक गंभीर आहे, एक गंभीर आहे.
एम्प्लॉयमेंट मिळत नाही नव्हे तर त्यांची ते करण्याची क्षमताच नाहीये, ते शिक्षण, ते स्किल त्यांच्याकडे नाही, ते ज्ञान त्यांच्याकडे नाही. एखाद्या कंपनीला जर त्यांना घ्यायचं असेल एखाद्या इंजिनिअरिंगच्या ग्रॅज्युएटला तर त्यांना म्हणजे मैसूरमध्ये इन्फोसिसची काही असंख्य एकराच्या मध्ये मोठीच्या मोठी फॅसिलिटी आहे, ते तिथे 6 महिने ट्रेनिंग देतात आणि मग त्यांना ऑनबोर्ड करतात जॉबवरती.
आणि मग त्याची
तर हीच परिस्थिती बऱ्याच सगळीकडेच आहे. म्हणजे शिक्षणाची गुणवत्ता आणि त्याच्यातून बाहेर पडणारा अनएम्प्लॉयबल ग्रॅज्युएट हा फार गंभीर प्रश्न आहे. म्हणजे शिक्षणाकडे कॅज्युअली बघितलं जाणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि मग त्याच्यातून आपण सोशल मीडिया आणि इतर माध्यमातून जी युवा पिढी भरकटते आहे, नॉन इश्यूज वरती भरकटणारी, तो हा अगदी अगदी तो गंभीर प्रश्न आहे.
रील्स आणि याच्यामध्ये अडकून पडलेली आहे.
खरं म्हणजे आपण अमृतकालात आहोत सध्या भारत, आणि ह्या अमृतकालाला कोइन्साइड होणारी एक मोठी घटना आहे की डेमोग्राफिक डिव्हिडंड असं म्हणायला म्हणतात. लोकसंख्येचा लाभांश हा एक संकल्प आहे की सगळ्यात जास्त जगातली युवक लोकसंख्या सध्या भारताची आहे, हा युवकांचा देश, आणि हा 2045 पर्यंत ही विंडो ओपन राहणार आहे.
युवकाचा देश म्हणतात. हा,
ह्या एवढ्या कालखंडामध्ये ही जी कोट्यावधी कोट्यावधी लोक जे आहेत त्यांना मिनिंगफुल दृष्ट्या तुम्ही कशा पद्धतीनं समाजाच्यासाठी कामाला आणू शकता, त्यांची ऊर्जा जी आहे ती कशा पद्धतीने कामाला आणू शकता, त्यांच्यामध्ये स्किल कसे देऊ शकता, त्यांच्याकडे डिसिप्लिन कशी देऊ शकता, त्यांच्यामध्ये देशप्रेम कशा पद्धतीने देऊ शकता, सोसायटल रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यामध्ये कसे देऊ शकता, हे जर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकलो, सगळे पक्षीय भेद, सगळे जातीय भेद, सगळे भेद विसरून आपण आज ठरवलं की या युवकांना आपण त्यांची एनर्जी चॅनलाइज करायची आणि हा जो लोकसंख्येचा लाभांश आहे आपल्याला हा या अमृत कालखंडामध्ये आपण मिळवायचा असं ठरवलं तर जे आपण म्हणतो ना नेहमी भारत जागतिक महासत्ता व्हायला पाहिजे, विश्वगुरु व्हायला पाहिजे, तरच ते शक्य आहे.
अजून 20 वर्ष तर मोठा वेळ. हा,
म्हणजे सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपण याच्यावर लक्ष केलं, जर आपण ते केलं नाही म्हणजे आपण बाकीच्या गोष्टींच्या मध्ये अडकून ठेवलं युवकांना आणि ते अडकून राहिले, आणि ही जी स्किल्ड व्हायला पाहिजे, जी काय म्हणतात त्याला, well educated, well cultured, well behaved अशा प्रकारची जनरेशन व्हायला पाहिजे.
लवचिक.
ही जर जनरेशन झाली नाही तर मग तो लाभांश ऍक्च्युली भस्मासूर होऊन आपल्यावर उलटण्याची शक्य आहे.
एक संधी म्हणून. हा.
कारण बेरोजगारांचे तांडे असतील तर मी अशा देशांच्या मध्ये फिरलोय की ज्या देशामध्ये श्रीमंतांना बाहेर फिरायची चोरी असते. त्या म्हणजे काही देशामध्ये, कोलंबियासारख्या मी अशा देशामध्ये गेलोय की जिथं ज्या ज्या दुकानाकडे थोडासा जरी बऱ्यापैकी इन्कम आहे त्याला स्टेनगन घेतलेला माणूस दारावरती उभं ठेवायला लागतोय. का?
बरोबर.
तर काही लोक श्रीमंत आहेत आणि काही आणि झुंडी अशा आहेत की झुंडींना पैसाच नाही, त्याला काही कामच नाही, मग ते लूटमार करतात, काय करतात.
हा, ते झुड झुड. त्यामध्ये डायरेक्ट अटॅक. हा.
म्हणजे इकडं आपण जाणार आहोत का? तर ते जायचं नसेल त्या अवस्थेला तर आपण सगळ्यांना बरोबर घेऊन हा लोकसंख्येचा लाभांश मिळवला पाहिजे आणि आपलं जे विश्वगुरूचं स्वप्न आहे ते त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे.
गेला पाहिजे.
आणि त्यासाठी मला स्वतःला कॉन्ट्रीब्युट करायची इच्छा आहे.
आपण बरंच आपलं चिंतनात्मक हे अगदी मर्मावर ठेवणार सांगितलेलं आहे. तर कोल्हापूरच्या पेटापेटात आपण फिरलेला आहात, तुरंबेपासून कोल्हापूर आणि कोल्हापूरपासून बेंगलोर, आणि या जो शिवाजी विद्यापीठाचं पण आपण विद्यार्थीपासून ते कुलसचिवपर्यंत पद भूषवलं होतं. आणि कोल्हापूरची साहेब अशी गोची झालेली आहे की पहिला ग्रॅज्युएट झाल्यावर पोरं म्हणायची मुंबई पुण्याला जातो, तर आता 11वी 12वी झाल्यावर मुलं म्हणतात आम्ही तिकडे जातो. म्हणजे कोल्हापूर असं धड खेडं नाही, धड महानगर नाही, असं मध्ये अडकलेलं आहे. अशी बरीच गावं तुम्ही बघितली असतील. तर ह्या सगळ्या प्रातिनिधिक कोल्हापुरात समजून त्या बाबतीत काय तुमचं विश्लेषण, काय करणं अपेक्षित आहे कोंडी फोडण्यासाठी?
म्हणजे जगात भारी कोल्हापुरी हा चॅप्टर मी याच्यामध्ये लिहिलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये म्हटलंय की जगात मी ज्या ज्या वेळा कुठं कुठं मोठ्या मोठ्या लंडनच्या ट्रॅफलगर स्क्वेअरमध्ये गेलो किंवा न्यूयॉर्कच्या त्या टाइम स्क्वेअरला गेलो, अशा जे प्रत्येक ठिकाणी गेल्या किंवा स्कॉटलंडमध्ये मी जेव्हा ते लॉशनेक नावाचं एक जगप्रसिद्ध तळ आहे त्या ठिकाणी मला तो आपला रंकाळा किंवा राधानगरीचं धरण ह्या सगळ्या गोष्टी आठवल्या. तर मला असं वाटतं की कोल्हापूरमध्ये प्रचंड कॅपॅसिटी आहे, म्हणजे जी एनर्जी आहे, टॅलेंट आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिगर आहे.
उत्साही पण आहे.
जिगर म्हणजे कोल्हापूरचा माणूस हा काय म्हणता येईल त्याला, पेटून उठण्यासाठी प्रसिद्ध असलेला माणूस आहे. फक्त ते राईटली पेटून उठलं पाहिजे.
हा, प्रॉपर चॅनल.
ते पेटून ह्यासाठी उठलं पाहिजे की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, हे आपण सोडणार नाही. हे हा काय म्हणतात त्याला, भावा विषय लय हार्ड तसं म्हणतात, तसं अगदी तुटून पडायचं एखाद्या विषयावरती.
होय,
तर कोल्हापूर, मी खूप वर्षापूर्वी महाराष्ट्र टाइम्सला एक लेख लिहिला होता, कोल्हापूरचं मॉरिशस होईल का म्हणून. म्हणजे मी मॉरिशस सरकारचा सल्लागार म्हणून पण काम केलंय. तर मला 2-3 वेळा जात होतो, तर प्रत्येक वेळा विमान तिथं उतरायचं, तर उतरत असताना ऊसाचे हिरवेगार मळे सगळे दिसायचे. त्या प्रत्येक वेळा मला कोल्हापूर आठवायचं की पण ते जगातलं एक सगळ्यात बेस्ट टुरिस्ट प्लेस आहे. त्यांचं 50% जास्त सगळा रेव्हेन्यू जो आहे तो टुरिझम मधून येतो.
टुरिझमवर आहे.
कोल्हापूरला शक्य आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा बेटर आहे. मी म्हणेन कोल्हापूर हे मॉरिशसपेक्षा बेटर आहे बऱ्याचशा गोष्टींच्या बाबतीत, ते आपण करू शकतो. म्हणजे कोल्हापूरकरांनी जर ठरवलं, बाकीचे सगळे छोट्या मोठ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि आपण कोल्हापूरचं जे काही रिअल पोटेन्शियल आहे ते अचीव्ह करायचं आणि त्यातून सगळ्यांचा फायदा करायचं ठरवलं तर मग खरोखरच कोल्हापूर जगात भारी आहे असं मी जगाभर फिरून साक्षीने सांगू शकतोय की आपण खरोखर जगात भारी होऊ शकतो आणि ते आपण करायला पाहिजे.
चंबूखडी ड्रीम्स असं पुस्तक लिहून आता कोल्हापूर सुद्धा जागतिक पटलावर नेण्याची तन्मयतेनं आपले भावना व्यक्त करणारे जगन्नाथ पाटील सर ते आले. JP नावानं ते सर्व देशात विदेशात त्यांचा एक विचार प्रसिद्ध आहे. पुन्हा आपण त्यांना वेगवेगळ्या चर्चेला वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलत राहू. आपल्या व्यस्त वेळाबद्दल ते आलेले आहेत. TV next मराठीच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.